नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला करायचे कुकरमधली सुकट कशी करायची आणि काय काय घालायचं आहे त्याच्यामध्ये आणि तोंडाला चव देणारी, दोन भाकरी अधिक खाणारी अशी सुकट बनवायची आहे. अगदी वेळ न लावता व्हिडिओ नक्कीच संपूर्ण पहा, तुम्हाला कळेल आपली सुकट रोज रोज तीच तीच त्याच त्याच पद्धतीने करण्यापेक्षा काहीतरी वेगळं करून पाहू. आता सुकट घेतलेली आहे मी एक अशी प्लेट भरून, ती छान आपल्याला निवडून घ्यायची आहे, कारण अशी कुठेही वाळवलेली असते, त्याच्यात कचरा असतो, खडे असतात, त्याच्यामुळे आपल्याला छान अशी निवडून घ्यायची आहे. एक परात घेतलेली आहे मोठी, त्याच्यामध्ये मी निवडून घेते. पहा, कचरा वगैरे काही नाही आहे, साफ करून घेतलेलीच आहे मी. आता एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला सुकट भाजून घ्यायची आहे. लोखंडी पॅन आहे, त्याच्यामध्ये मस्त खरपूस भाजली जाते. मैत्रिणींनो, अगदी वेगळा प्रकार आहे, नक्कीच व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर तुम्हाला ह्या सुकटीचा वेगळा प्रकार बघायला मिळेल. आता छान खरपूस भाजून घेणार आहे, अगदी काहीसा वेळ न लावता. अशी अल्टीपाल्टी करत राहायची म्हणजे जळत नाही. सुकट अनेक प्रकारे करतात, त्याच्यामध्ये वांगं घालतात किंवा बटाटा घालतात. आपल्याला तसं काही न घालता अगदी वेगळ्याच प्रकारे करायची आहे. सुकट आता भाजून झालेली आहे खरपूस. मी आता एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे. चाळणीमध्ये याच्यासाठी काढायची आहे, आपण भाजल्यानंतर सुकटीला टोकेदार काटे असतात आणि मागचं शेपटी असते, ती छान मोडली जाते आणि गाळणीने खाली निघून येते. म्हणून आपल्याला चाळणीत छान अशी चोळून चोळून हाताने काढून घ्यायचं आहे. ते अगदी सहजरीते निघतं पहा. आता झालेली आपली सुकट व्यवस्थित आणि आपल्याला पाण्याने धुवायची आहे. मैत्रिणींनो, भाजल्यानंतरच पाण्याने धुवायची, आधी पाणी घालायचं नाही, नाहीतर आपली सुकट व्यवस्थित भाजत नाही खरपूस. म्हणून आधी आपण भाजून घ्यायची आणि 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आहे चाळणीमध्ये, म्हणजे सगळं काही घाण पाणी असेल ते निघून जातं आणि स्वच्छ आपल्याला सुकट मिळते.
आता एक पाण्याने धुतलेलीच आहे, अजून मी नळाखाली धुवून घेतली. पहा, अजिबात पाणी राहिलेलं नाही त्याच्यामध्ये, पिळून घेतलेली आहे चाळणीमध्ये. आता चाळणीमध्ये ठेवून आपल्याला त्याच्यात घालायचे आहेत काही मसाले. मी हा मालवणी मसाला घातलेला आहे त्याच्यामध्ये आणि थोडी हळद आणि मीठही घालणार आहे चवीनुसार. अगदी थोडं घालायचं आहे, आपल्याला नंतरही मीठ घालायचं आहे, म्हणून ह्याच्यात जेवढा आपण मसाला घातलेला आहे त्याच्याच अंदाजाने आपण चवीनुसार मीठ घालून सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. अगदी मसाले आपल्या सुकटीला लागले जातात आणि त्याची चव अगदी भन्नाट येते. असं कधी करून पाहिले का तुम्ही? पाहिलं असलं तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही कधी केली असली तेही कळवा. आता आपले मसाले छान मिक्स झालेलं आहे आणि मी कुकर ठेवणार आहे गॅसवरती. त्याच्या खाली पाणी ठेवलेलं आहे आणि जाळीसुद्धा ठेवलेली आहे आणि आपली चाळण त्याच्यात ठेवून द्यायची आहे. आता आपल्याला 2 शिट्ट्या मस्त काढायच्या आहेत. आपण कुकरमध्ये का ठेवली हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. नक्कीच लक्ष देऊन व्हिडिओ संपूर्ण पहा. आता 2 शिट्ट्या झाल्याच्या नंतर आपल्याला खोलायची आहे. त्यापूर्वी आपल्याला मिक्सरच्या भांड्यात आलं, 2-3 मिरच्या हिरव्या आणि लसूण हे वाटून घ्यायचं आहे. आणि मी 2-3 कांदे छोटे सोलून घेतलेले आहे आणि 2 टॅमॅटो. कांदे अगदी बारीक कापून घ्यायचे आहे, मोठे मोठे ठेवायचे नाही, कारण आपल्याला सुकटीमध्ये ते घोळले पाहिजेत छान. आता टॅमॅटोही तसाच बारीक कापून घेणार आहे. आता आपली कुकर झालेली आहे, वाफ काढून घेतली आणि खोलायची आहे. पहा, मस्त अशी वाफ आलेली आहे आणि आपली सुकट छान शिजलेली आहे. मैत्रिणींनो, आपण अशी कुकरमध्ये शिजवून घेतली चाळणीमध्ये तर त्याच्यात पाणीसुद्धा जात नाही. तो एक फायदा आहे आपला, कारण त्याची चव आणखीन वाढते. आणि कुकरमध्ये शिजवल्याने आपण जशी ओली कर्दी खातो त्याचा फील येतो आपल्याला, हेच कारण आहे. पण तुम्हीही नक्कीच करून पहा. आता मी एक भांडं घेतलेले आहे, त्याच्यात तेल घातलेलं आहे आणि जिरी, मोहरी, कढीपत्ता आणि आपण कांदा कापलेला आहे तो सुद्धा घालायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. अगदी परतायचा आहे, जसा एकदम पिंक कलर होतो तसा.
पटकन भाजला जात नाही कांदा, थोडा वेळ लागतो. आता त्याच्यामध्ये थोडं मीठ घातल्याने कांदा खरपूस भाजला जातो आणि त्याची चवसुद्धा तेवढीच वाढते. आता कांदा घातल्यानंतर झालाय परतून, तोपर्यंत आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण आपण करून घेतलेलं ते सुद्धा घालायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. हिरवी मिरची तेलात परतल्यानंतर खूप खमंग स्वाद येतो त्याचा आणि त्याचा थोडा तिखटपणाही कमी होतो. आता आपण टॅमॅटो 2 घेतले होते कापून, ते सुद्धा घालणार आहोत आणि मऊसर करून घेणार आहोत शिजल्यावरती. तेलातच परतायचं आहे आपल्याला, पाण्याचा आता अजिबात वापर करायचा नाही. आता आपण त्याच्यात मसाले घालू. थोडा काश्मीरी मसाला लाल घातलेला आहे आणि हळदही घातलेली आहे आणि थोडासा घरगुती मी मसाला आपला असतो सगळं वाटण म्हणजे मसाले घातलेला गरम मसाला वगैरे तो सुद्धा घातलेला आहे. आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, आपण आधीसुद्धा चाळणीत टाकताना मसाले घातलेले आहे आणि हिरवी मिरचीचं वाटणसुद्धा घातलेलं आहे. त्याच अंदाजाने आपल्याला मसाले वापरायचे आहेत आणि मीठही त्याच चवीनुसार घालायचं आहे. आता झाकण ठेवून घेणार आहे. आता टॅमॅटो छान मऊसर झालेला आहे, त्याला तेलही सुटलेलं आहे. पहा, मस्त लाल भडक असा कलरही झणझणीत असा दिसतोय. नक्कीच करून पहा, तुम्हालाही अशी सुकट वेगळी प्रकारची आवडेल. आता मी गरम मसाला घातला नव्हता वेगळा, तो सुद्धा मी घालणार आहे थोडासा पाव चमचा, कारण आपल्या मसाल्यामध्ये सुद्धा गरम मसाले असतात. पण असं पावसाळ्यामध्ये किंवा असं कधी चटकदार जर खायचं असलं तर थोडा गरम मसाला वगैरे जास्त आपल्याला चालतो. आता आपण चाळणीमध्ये वाफवून घेतलेली कुकरमध्ये सुकट ती घालून घ्यायची आहे आणि छान एकत्र करायचं आहे. पहा मैत्रिणी, तुम्हाला जर अशी आवडत असेल सुकट केलेली ह्या प्रकारची, आणि नक्की ओल्या कर्दीचा तुम्हाला स्वाद येणार आहे त्याच्यामध्ये, नक्कीच करून पहा. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. बाजूला बेल बटनसुद्धा आहे.
आता मी त्याच्यात घालणार आहे 2-3 कोकम. कोकमाचे तुकडे करून घातलेले आहे, म्हणजे त्याचा स्वाद सगळ्या सुकटीला लागणार आहे. थोडंसं आंबट असलं का नॉनव्हेज कोणतंही असू दे, मच्छी वगैरे, तर त्याला कोकम वगैरे चिंच वगैरे लावली तर त्याचा स्वाद अजून वाढतो आणि आपल्याला वशाटही लागत नाही. आता आपली सगळं व्यवस्थित मसाले परतून त्याच्यात झालेलं आहे, सुकटही घातलेली आहे. थोडीशी झाकण ठेवून आपल्याला वाफ काढायची आहे. आपली सुकट तर शिजलेलीच आहे, पण एक वाफ आणल्यानंतर छान स्वाद वाढतो त्याच्यामध्ये मसाल्यांचा. पहा, तुम्हाला अशी आवडली तर तुमच्या मैत्रिणीसोबतही शेअर करा, त्यांनाही आवडले ते मला कमेंट करायला सांगा आणि माझ्या तुम्हाला रेसिपी कशा वाटतात ते सुद्धा कळवा. पहा किती झणझणीत आणि चमचमीत अशी आपली सुकट वेगळ्या प्रकारची झालेली आहे कुकरमधली. नक्की करून पहा आणि तोंडाला चव तर येणारच आहे, पण एक भाकरीऐवजी तुम्ही 2 भाकऱ्या नक्कीच खाल अशी सुकट झालेली आहे. आता बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच काही वेगळ्या नवीन रेसिपीमध्ये. आणि सुकटी कशी झाले सुकट तीसुद्धा मला कळवा. नक्कीच तुम्हालाही आवडेल हा प्रकार वेगळा केलेला, कारण आपण मसाले मस्त असे घातलेले पण आहेत आणि कुकरमध्ये जे वाफून घेतलेले मसाले ते सुद्धा सुकटीला छान लागणार, त्याच्यामुळे आपल्या सुकटीची और चव वाढणार. Bye bye.